आपण सगळेजण क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहोत. मी या ठिकाणी ज्योतिराव फुलेंचा अनुयायी शिष्य म्हणून उपस्थित आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांचं काम जे आहे ते काम अलौकिक आहे आणि सबंध देशामध्ये, जगामध्ये फुले विचारांची आता सुरुवात झालेली आहे. असं म्हणतात की महापुरुषांच्या मृत्यूनंतर शंभर वर्षांनी त्यांचा कालखंड सुरू होतो. आता महात्मा ज्योतिराव फुलेंचा कालखंड सुरू झालेला आहे. सबंध देशामध्ये फुलेंनी जे सूत्र दिलं इतिहासाचं, त्या सूत्रानुसार या देशामध्ये वर्णजाती व्यवस्थेच्या विरोधामध्ये, स्त्री पुरुष समतेच्या विरोधामध्ये संघर्ष सुरू आहे. ज्योतिराव फुलेंनी आपल्याला प्राचीन स्त्रीसत्ताक समाजाकडं नेण्याची दिशा दिली, सूत्र दिलं आणि त्यानुसार या देशामध्ये इतिहासाकडं बघण्याचं बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन बदलला. या देशामध्ये खरी लढाई जी आहे ती लढाई वर्णजाती व्यवस्थेच्या विरोधामधली आणि स्त्री पुरुष समतेसाठी असल्याचं ज्योतिराव फुलेंनी सांगितलं. आज आपण बघतो की सबंध देशामध्ये दोन महापुरुषांच्या संदर्भामध्ये प्रचंड अभ्यास सुरू आहे. अनेक अभ्यासक, विचारवंत दोन महापुरुषांच्या ग्रंथावर सातत्याने चर्चा करतायत. आज सुद्धा संध्याकाळी पाच वाजता महात्मा ज्योतिराव फुले यांची विचारधारा आणि साहित्य, एकूण मराठी साहित्यावर ज्योतिराव फुलेंच्या विचारांचा जो प्रभाव आहे त्याच्यावर संध्याकाळी एका ग्रंथाचं प्रकाशन होत आहे. सांगायची गोष्ट अशी की ज्योतिराव फुलेंचा कालखंड सुरू झालेला आहे आणि हा कालखंड या देशामध्ये पूर्ण समता निर्माण झाल्याशिवाय संपणार नाही. ज्योतिराव फुलेंचं जे स्वप्न होतं वर्गविहीन, जातीविहीन आणि स्त्री पुरुष समतेचा समाज, तो समाज आपल्याला निर्माण करायचा आहे आणि तो समाज निर्माण करण्याची आपल्या सगळ्यांना ज्योतिराव फुलेंच्या विचारातून प्रेरणा मिळावी ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.
प्रथम मी नमस्कार करतो आणि त्यांचे स्वागत करतो. आपण इथं महात्मा फुलेंच्या या महात्मा या पदवीसाठी जमलेलो आहे. ही पदवी खरं म्हणजे आपल्या या भारतात दोन लोकांना महात्मा पदवी मिळाली. त्यात महात्मा गांधी एक पहिली पदवी त्यांना मिळालेली. त्याच्यानंतर महात्मा ही पदवी आपले बाबासाहेब आंबेडकरांनी त्या फुलेंना दिलेली. म्हणजे आज महाराष्ट्रा म्हणजे महाराष्ट्रात काय म्हणजे पूर्ण भारतात पदवी घेणारी ही नाही कोणी असं. पण हा जो सन्मान आहे हा फार मोठा सन्मान आहे. हा सन्मान मिळावा. परंतु एक दुःखाची गोष्ट म्हणजे असं वाटतं की आपल्या महाराष्ट्र आपल्या महाराष्ट्र शासनाने म्हणा किंवा भारतात यांनी म्हणा त्यांना अजून समाज रत्न किंवा समाजभूषण असा पुरस्कार दिलेला नाही. त्यासाठी आपण एक पाठपुरावा मागे केला होता आणि परत करावा, जेणेकरून महात्मा फुलेंचं आणि सावित्रीबाईंचं नाव एक समाज हे काहीतरी हे होईल असं करण्यासाठी आपण संघटनेने प्रयत्न करावा असं मला वाटतंय. त्या दृष्टीने संघटनेने काही पत्र लिहून त्याच्यावर सह्या करून मागं पूर्वी आपण एक कार्यक्रम राबवला होता, परंतु तो शासनाने काही त्याचा दखल घेतली नाही. तरी वारंवार जर असं हे केलं तर आपण त्याची दखल घेऊन तो होईल अशी माझी अपेक्षा आहे. एवढं बोलून माझं भाषण आहे. जय ज्योती, जय क्रांती.
थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यास हार घालून आजचा हा महात्मा पदवीचा दिवस आज इथे साजरा करत आहोत. की खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्त्री शिक्षणाकरता, बहुजनांकरता जे काही आपलं आयुष्य त्यात घालवलं त्या मानानं ही पदवी फारच कमी, परंतु या पदवीचे हकदार काही थोडे लोक आहेत, आता सर्वांना माहिती आहे, त्यातले आपले महात्मा ज्योतिराव फुले. मित्रांनो, ज्या व्यक्तीने आपलं सर्व आयुष्य बहुजनांसाठी घातलं ते फार शिक्षित होते. स्त्रियांना शिक्षण व इतर बऱ्याचशा गोष्टी त्यांनी आपल्याला मिळवून दिल्या. मी महात्मा ज्योतिराव फुले यांना कोटी कोटी प्रणाम करतो व माझी संस्था सत्यशोधक माळी समाज सेवाभावी संस्था याच्या वतीनं महात्मा ज्योतिराव फुले यांना कोटी कोटी प्रणाम करतो.
अठरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी मुंबईतील एका मोठ्या कार्यक्रमात महात्मा ज्योतिराव फुले यांना महात्मा हा पुरस्कार देण्यात आला आणि त्याच्यानंतरच्या काही काळापासून महात्मा दिवस आपण साजरा करतो. खरं तर हा दिवस साजरा करण्याची कल्पना माझे मित्र आणि सावतामाळी युवक संघाचे अध्यक्ष कैलासवासी सचिन भाऊ गुलदगड यांची होती आणि गेल्या पाच सहा वर्षापूर्वी त्यांच्या सांगण्यानुसार मी दोन वेळा ते हा कार्यक्रम केला. त्याच्यानंतर मध्ये खंड पडला, पण मागच्या वर्षी आम्ही सत्यशोधक समाजाचं राज्य अधिवेशन नाशिकला घेतलं आणि तेव्हापासून ठरवलं की हा कार्यक्रम आपण दरवर्षी एक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा करू. आमचे मित्र आज आपल्यात नाहीत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की कैलासवासी सचिन भाऊ गुलदगड यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. यांच्या वतीने आयोजित केलेला महात्मा दिवसाला उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांचं आभार मानतो.